भू महाराज आदरणीय जी भोसीकर साहेब यांना विनंती करतो आपण या मेळाव्याला मार्गदर्शन करा सर्व महामानवांना वंदन करतो ओबीसी मंचावर उपस्थित आमचे चे नेते आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब आमच्या दुसरे ओबीसीचे नेते आदरणीय नवनाथ आबा वाघमारे साहेब या कार्यक्रमाचे तिन्ही आयोजक आदरणीय गजानन सावकर सुरेशी आदरणीय संजय भाऊ पवार आमचे लहानपणापासूनचे परम मित्र आणि युवा नेते चंद्रसेनजी पाटील मंचावर उपस्थित आमचे ओबीसी नेते नामदेवराव आयवाड आमचे भाऊ राठोड आता नाव घ्यायला सुरुवात केली होती मी इकडून त्या कडे बसून आदरणीय साहेब आदरणीय रामचंद्र मामा सर्व माझ्या पाठीमाग उपस्थित आदरणीय अगमारे सर सर्व सर्वांना मी त्या ठिकाणी दीपक बोराडे सर सर्व उपस्थित मंचावरील नेत्यांना मी त्या ठिकाणी मानाचा ओबीसी घालतो जय भीम जय बसवा मानवानो मी अगदी दोन मिनिटं बोलणार आहे अगदी दोनच मिनिट कारण आपल्याला सगळ्यांना पाहुण्यांना ऐकायचं आहे आपण तुम्ही आम्ही आपण इथलेच आहोत पण आता आमच्या मागवांनुसार मी सांगितलं निर्धार पक्का आहे का सगळ्यांचा पुन्हा शेवटच्या तीन दिवसात बटन इकडे तिकडे बोट वळणार नाही की गडबड करणार की ना लाटच नाही वायरस नाही मतदान आमचं वायर असत आहे असं काही वादगड होणार नाही की बघा बर आम्हाला सगळ्याला वाईट अनुभव आहेत सगळ्याला वाईट अनुभव तुमच्या भरोसा ला, त्या ठिकाणी या ठिकाणी सगळे मैदानामध्ये उभे आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी ताकदीने पाठीशी राहिलं तरच आपण इथल्या प्रस्थापितांना पाडू शकतो आम्ही भेट नाहीत कोणाला ह्या पाटलाला त्या पाटलाला पाट इथे आमचे पाटील पाटलान देशमुख आहे तिथे बसले काही शिस्त इथे काय जागीर नाही पाटील देशमुखीची आम्ही बी पाटील देशमुख ज्याचं जमता ज्याचं वजन आहे ते पाटील देशमुख आहे कोणी इथे जागीर नाही ना विधानसभा असू द्या लोकसभा असू द्या बिलकुल आम्ही कुठेही घाबरणार नाही कारण आम्ही तुमचे मिंदे नाहीत शरमिंदे नाहीत आम्ही कधी मी तर माझ्या वीस पंचवीस वर्षाच्या आयुष्यामध्ये राजकीय आयुष्यामध्ये कधीच कोणाच प्रस्थापितांच्या अंडरमध्ये काम केलं ना कधीच केलं नाही मी काम केलं सर तर त्या ठिकाणी आमचे विनय कोरे साहेबासोबत केलं काम करतोय सरदेश बाळासाहेब आंबेडकरांसोबत काम करतोय आम्हाला आमच्या ओबीसीच्या बहुजनांचे जोडे आम्ही डोक्यावर घेऊन फिरू पण तुमच्या सावलीला सुद्धा आम्ही उभं राहणार नाही जाता जाता एवढं सांगणार आहे वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता आहे ना त्यांना श्रद्धे श्री बाबासाहेब आंबेडकर यांनी ओबीसीच्या पाठीमाग खंबीरपणे उभे राहिल्यामुळे आज राज्यामधल्या सगळ्या दंगली थांबलेल्या आहेत गावागावमध्ये आमच्या ओबीसी मायक्रो ओबीसीवर हल्ले चालू आणि सरदेव बाळासाहेब आंबेडकरांनी या राज्यामध्ये यात्रा काढली आज कोणाची कोणते कोणते भारी भारी कोणी मी असा कोणाची ताकद नाही त्या ठिकाणी आवाज करायची त्या ठिकाणी बांधवांना ओबीसी बांधवांच्या वतीने श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आमचे नेते लक्ष्मणरावजी हाके साहेब आणि नवनाथाबा वाघमारे साहेब यांच्या चरणी विनंती करतो दोघांच्या चरणी विनंती करतो की आपण श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांसोबत त्या ठिकाणी या राज्यामध्ये उतरा शंभर ते दीडशे त्या ठिकाणी आमदार निवडून देऊ मला आदर आहे आदरणीय छगन भुजबळ साहेबांचा आदर आदर आहे आमचे मोठी बहीण पंकजा ताई मुंडे यांच्याबद्दल आदर आहे आमच्या सगळे ओबीसी नेत्याबद्दल आदर आहे पण बऱ्या बाहेर येत आहे ना गेला होतो त्यांच्यामध्ये आज आम्ही ओळखून घेऊ आमचा त्यांचा आदर कायम राहील पण दादा पूर्ण पॅनल टाकल्याशिवाय जमणार नाही आता दोन चार माणसानं काही होणार नाही आदरणीय लक्ष्मी हके साहेबासारखा ओबीसीचा नेता राज्याचा चेहरा करायला आम्ही तयार आहोत आदरणीय नवनाथ साहेबासारखा चेहरा राज्याचा ओबीसी नेता म्हणून आम्ही करायला तयार आहोत तुमच्या यायला तयार आहे तुम्ही सांगेव बाळासाहेब आंबेडकर आणि या राज्यातले जे जे काही ओबीसी नेते असतील मग आमचे जानकर साहेब जरी बाहेर घेत असतील तरी आमचं स्वागत आहे जे जे आमचे मोकळे मैदानामधले भाग आहेत त्यांनी सगळ्यांनी मोकळं यावं बंधन झुगारून द्यावं त्या ठिकाणी आम्हाला भरूनच नको ते उद्धव ठाकरे सुद्धा नको गप्पा बसलेत एक सुन ओबीसी बद्दल भूमिका मांडायला तयार नाही अरे सांगा की तुम्ही ओबीसीच्या बाजून की मराठीच्या बाजूने ओपन केला तुमच्या पत्ते काय नाटक लावलंय काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी या निवडणुकीमध्ये पत्र काढलं पाहिजे की मी ओबीसीच्या बाजूने आहे का इकडून आहे बीजेपीच्या प्रदेशाध्यक्षांना पत्र काढलं पाहिजे व फडणवीस निस्त म्हणून जर ना माझ्या डीएनए ओबीसी आहे मका काय स्वप्न येतच का सत्तावन्न लाख सर्टिफिकेट दिले तुझ्या सही ना दिले तुझ्या सही ना दिले त्या एकनाथ शिंदेच ताकद आहे का एक पोलिसाची बदली तरी करू शकता काय एकनाथ शिंदे सांगा बरे एकनाथ शिंदे देवेंद्र परवानगी परवानगीशिवाय एका फायलीवर फाईल सैन सुद्धा करू शकत नाही सत्तावन्न लाख सर्टिफिकेट देवेंद्र फडणवीसने दिलेले दिलेत का नाही बोला अजून किती भाजपचा प्रेम आहे तुमच्या ओबीसी मध्ये बोला चोरा केला फडणवीस फडणवीस चोरा का नाही बोला ना इथं राजकीय वासू देत नाही मी गर्वाना बोलतोय मी बिन भीत नाही कोणाच्या बापाला फडणवीस ओबीसी विरोधी आहे का अजित पवार ठाकरे ओबीसी विरोधी हरकत नाही आणि जर असतील आमच्या बाजूने तर तुम्ही पत्र काढा जसेव बाबासाहेब आंबेडकरांनी पत्र काढले सत्तावन्न लाख सर्टिफिकेट रद्द करा ओबीसी मधून मराठ्यांना देता येणार नाही हे ये सगळं जे जे स्पष्टपणे त्या ठिकाणी ही बाळासाहेबांचा कार्यकर्ता म्हणून इथे मांडायला आलेलो नाही मी ओबीसी कार्यकर्ता म्हणून एका राजकीय पक्षाने भूमिका घेतली ती मांडायला आलोय सर इथं कोणी माझा बीजेपीचा भाव असेल तर इथे बोलावं त्यांच्या नेत्याने भूमिका ने घेतल्या घेतल्या मी स्वागत करतो कोणी शिवसेनेचं असेल त्या पक्षातला एक छोटा मोठा नेता येऊन आम्हाला सहानुभूती व्यक्त केल्यानं आमचं होणार नाही होणार नाही भुजबळ साहेबांना माझा आदरणीय आव्हान आहे ज्या फेकून त्या अजित पवारचे जोड आहे या मैदानामध्ये तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री करू मुख्यमंत्री करू आदरणीय पंकजा ताईंना सुधावा नये एकतर आम्हाला साथ द्या पुढून देण तर त्या ठिकाणी अप्रत्यक्ष आमच्या पाठीवर आशीर्वाद ठेवा आम्हाला त्या ठिकाणी ओबीसीला आता सत्ता आणायची आम्हाला भूक लागली नाही पंच्याहत्तर वर्ष आम्ही आमच्या पोटाला भूकच लागली नव्हती आता आम्हाला भूक लागली आणि जे जे कोणी आम्हाला ताट वाढून देईल आम्ही त्याच्या पाठीभागोवर राहू एवढंच बोलतो आम्ही थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय ओबीसी जय रस्वा जय